30 सप्टेंबर 2024. संत जेरोम यांची स्मृती. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आपणामध्ये मोठा कोण याविषयी शिष्यांमध्ये आपसात वाद सुरू झाला. येशूने त्यांच्या अंतःकरणातील विचार ओळखून एका बालकाला घेतले आणि त्याला आपणाजवळ उभे केले. मग त्याने त्यांना म्हटले, जो कोणी या बालकाचा माझ्या नावाने स्वीकार करतो तो माझा स्वीकार करतो, आणि जो कोणी माझा स्वीकार करतो तो ज्याने मला पाठवले त्याचा स्वीकार करतो. कारण तुम्हा सर्वांमध्ये जो कनिष्ठ आहे तोच श्रेष्ठ आहे. योहानने म्हटले, गुरुजी, आम्ही एका माणसाला तुमच्या नावाने भूते काढताना पाहिले, तेव्हा आम्ही त्याला मनाई केली, कारण तो आमच्याबरोबर तुम्हाला अनुसरत नाही. येशूने त्याला म्हटले, त्याला मनाई करू नका, कारण जो तुम्हाला प्रतिकूल नाही तो तुम्हाला अनुकूल आहे. चिंतन. सत्तेचे व्यसन सर्वात हानिकारक आहे. Power is most harmful addiction than any other substance. सत्तेची खुर्ची कोणालाच सोडावीशी वाटत नाही. दुसऱ्यांवर हक्क गाजविण्यासाठी व हुकूम चालविण्यास मनुष्य सदोदित तयार असतो. या उलट दुसऱ्यांच्या हाताखाली काम करण्यास माणूस नाखुश असतो. अशा या कलियुगात जगत असताना प्रभू येशू मात्र कनिष्ठ व्यक्तीला श्रेष्ठत्वाचा दर्जा देतो आणि प्रभू आपल्या लहान बालकाचे उदाहरण देत आहे. बालके ही निरागस, निष्पाप असतात. ते वडीलधाऱ्यांच्या आज्ञेप्रमाणे वागतात, कारण त्यांच्या ठाई नम्रता असते. ते दुसऱ्यांच्या विचारांचा मोकळेपणाने स्वीकार करतात. आज प्रभू आपणास हेच सांगत आहे की आपण बालकांप्रमाणे नम्र व मोकळ्या मनाचे असले पाहिजेत. अहंकार, अत्याचार, जुलूम आणि गर्विष्ठपणामुळे आपली आध्यात्मिक आणि ऐहिक प्रगती खुंटते, तर नम्रतेमुळे आपली प्रगती उंचावते. म्हणून आपणास नेहमीच नम्र होण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे.